एकात्मता जॉगिंग ट्रॅक मालेगाव. माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या अथक प्रयत्नातून मालेगाव येथील पोलीस परेड ग्राउंडच्या भोवती एक भव्य एकात्मता जॉगिंग ट्रॅकची निर्मिती करण्यात आली आहे. या जॉगिंग ट्रॅकच्या निर्मितीमुळे मालेगाव शहरातील नागरिकांना तंदुरुस्त राहण्यासाठी आणि व्यायामासाठी एक अत्याधुनिक सुविधा मिळाली आहे. या ट्रॅकवर रोज मोठ्या संख्येने नागरिक फिरण्यासाठी येतात, ज्यामुळे त्यांना आरोग्यदायी जीवनशैलीचे लाभ मिळत आहेत. हा जॉगिंग ट्रॅक केवळ नागरिकांसाठीच नव्हे, तर पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील अत्यंत फायदेशीर ठरत आहे. पोलीस भरतीसाठी लागणारी शारीरिक सुदृढता, धावण्याची तयारी आणि फिटनेसच्या आवश्यकतेसाठी हा ट्रॅक एक उत्तम पर्याय ठरतो आहे. जॉगिंग ट्रॅकच्या माध्यमातून मालेगावच्या नागरिकांना आरोग्याच्या दृष्टीने नियमित व्यायामाची सवय लागली असून या जॉगिंग ट्रॅकच्या उपलब्धतेमुळे मालेगाव शहरातील नागरिकांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडून आला आहे. माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या दूरदृष्टीच्या आणि परिश्रमाच्या माध्यमातून उभा राहिलेला हा जॉगिंग ट्रॅक मालेगाव शहराच्या आरोग्यदायी वातावरणाचा एक अभिन्न भाग बनला आहे. कर्तव्य दूरदृष्टीचं, शाश्वत विकासाचं.
मनात साऱ्यांच्या ओठात एकच नाव असे, आपले दादा साहेब भुसे, आपले दादा साहेब भुसे, आमचे दादा साहेब भुसे, आमचे दादा साहेब भुसे.